आमगाव शहरात आदर्श विद्यालयातील व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिकणाऱ्या मोहित पटले याने नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती आणि बारावीच्या निकालात तो दोन विषयात नापास झाला हे माहीत होताच त्याने आमगाव रेल्वे स्टेशन परिसरातील रेल्वेच्या समोर आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली आहे.
मोहित हा मूळचा आमगाव जवळील ननसरी गावातील राहणारा होता आणि तो सैनिक भरतीची तयारी करत होता. मात्र बारावीच्या परीक्षेत आपण दोन विषयात नापास झालो हे पाहून निराशेपोटी त्याने आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. याविषयी आमगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.